कुठलं गाव आहे?
वडेल.
वडेल. वडेल तालुका.
वडेल.
आज Nashik जिल्ह्यामध्ये मालेगाव तालुका आणि वडील गावामध्ये आज येण्याचा खऱ्या अर्थाने ते योग आलेला आहे. ते आता जे विठ्ठल अण्णा भोसले यांनी ज्या गुटीच्या माध्यमातून काही रोपं वाटलेली आहेत अगोदर त्यांच्या नर्सरीमधनं, आणि ह्या गुटीच्याही काही बागा आज पाहण्याचा ज्यावेळेस योग आला, खरं तर टिश्यू कल्चरची एकच बाग आहे आणि त्या बागेला म्हणजे एक डेमो प्लॉट म्हणून ज्यावेळेस पाहिलं जाते त्या बागेमध्ये पण गेलो आपण आणि तिथली आपण व्हिडिओ बनवलेली आहे. आणि आज Sharad किंगच्या या ठिकाणी बागेत आलेलो आहे. त्या वडेलमध्ये आज आल्याच्या नंतर Sharad किंगची जी ज्यावेळेस झाडं आपण पाहतोय, आता मागच्या वेळेस आपण सुपेवाडीलाही व्हिडिओ बनवली होती Sharad किंगच्या गुठीची, बद्रीनाथ नलवडेंच्या बागेमध्ये अण्णांचीच भाचे आहेत. पण आज इथं जे आलेले, आपलं नाव काय म्हणते?
दादाजी सोनं, दादाजी नाना भोसले.
दादाशी सोनवणे. आता ह्यांनी हे झाडं Sharad किंगच्या गुठीची लावलेली आहेत. तर मला हे सांगा आता की तुम्ही भगवा आणि ह्याच्या Sharad किंगकडं आणि किंवा टिश्यू कल्चर कशा पद्धतीने पाहता? आता हे तीन प्रकार आपल्या नजरेसमोर आहेत आता. नाही, आपल्याला बघा, तुमच्या नजरेमधून काय ज्यांनी पिकवले,
हां हां, हे Sharad King व्हरायटी मला सगळ्या व्हरायटी चांगली वाटली.
अच्छा, काय वैशिष्ट्य वाटलं त्याच्यामध्ये तुम्हाला?
हो, वैशिष्ट्य साईज, प्रत्येक फळाला साईज सारखीच राहते. 19-20 सेंद्रियामध्ये तुझं जास्त मोठी परत छोटी असा प्रकार होतो, तसं याच्यामध्ये नाही जाणवलं, सगळे वाटली.
युनिफॉर्म साईज ही सगळी वाटली.
हो,
आज खऱ्या अर्थानं म्हणजे आम्ही सुद्धा व्यापार करतोय. मी गेले 20 वर्ष डाळिंबाचा व्यापार करत असताना मला ज्याला जास्त डिमांड आहे त्याला म्हणजे साईजच्या फळांना जास्त डिमांड आहे.
बरोबर. साईजला फरक, बरोबर आहे, बरोबर.
जी गोटी असते म्हणजे छोटीशी गोटी असते त्याला पैसे बनत नाही, पण खर्च तर तेवढाच करावा लागतो आणि आपलं उत्पादन कमी होतंय.
पैसे बनव,
परंतु आता मी ते तीन प्लॉट पाहताना मलाही तो फरक जाणवला की भगवा, गुठी आणि टिश्यू कल्चर. टिश्यू कल्चरच्या अजून रिझल्ट येतील, मी म्हणत नाही की अजून मी बोलतोय तेच योग्य आहे, की ज्यावेळेस डेमो प्लॉटवरती ज्यावेळेस सगळ्यांची एक बैठक होईल, सगळ्यांच्या नजरेमधून काही शंका कुशंका त्यांच्या शेतकऱ्यांच्या असतील त्या निरसन होतील, त्यावेळेस ती पुढं व्हरायटी अजून स्पीडनी पळणार आहे.
बरोबर.
परंतु आज मी काय टिश्यू कल्चरचा प्रचार करायचा म्हणून नाही आलो, पण उद्याचं एक आकर्षण आहे की उद्या जे अण्णांनी मेहनत 14 वर्ष घेतलेली आहे आणि त्यांनी त्यांचं आज कुणी अफवा पण बोलतंय, नाही नाही Sharad King अशी आहे, भगवत चांगला, मृदुलाच चांगला, गणेशच चांगला, ह्या प्रत्येकाच्या मानसिकता आहेत. आज त्या मानसिकतेला कुणी अडू शकत नाही. पण मी विक्रेता या नात्यानं ज्यावेळेस शेतकऱ्यांची जबाबदारी माझ्याकडून ज्यावेळेस माल विक्रीची होते, त्या मार्केटमध्ये विकतंय काय ते आपण पिकवणं गरजेचं आहे. आणि जर जे पिकतंय ते विकत बसलो तर त्याचा उपयोग नाही, कारण विकतंय त्याला पिकवणं त्या दृष्टीने जर पिकवलं तर मला असं वाटतंय की आज ही जी फळं आहेत ही मार्केटमध्ये सर्व फळं पैसे देऊन जाणार आहेत.
प्लॉटवर आलेलो आहे. तर 10 मिनटं त्या प्लॉटवर आलेलो आहे.
की ह्याला कोणतंही फळ आपल्याला जर पाहिलं तर अजून किती टाइम याला साधारण 10 दिवस.
अजून 8-10 दिवस.
या 10 ते 15 दिवसातच शेवटचं वजन वाढत असतं.
एवढी साईज एकसारखी आलेली आहे, कुठेही मला गोटी ह्याच्यात दिसत नाही. साधारणतः शेवटचं फळ किती वजनाचं असं वाटतं आपल्याला? छोटं छोटं
छोटं छोटं 125-150च्या पुढे जाईल, 150च्या पुढे. हे नवीन लागले त्याचं
150च्या पुढे, पण अजून 10 दिवसात 150चं प्लस 200 पर्यंत, म्हणजे 200 ग्रॅमची.
200पर्यंत होऊन जाईल.
मी पण त्या बागेमध्ये 250 ग्रॅमच्या छोटी फळं पाहिली, पण शेंड्याच्या काडीला पाहिलं, तिथं जर पाहिलं तर ही शेंडा आहे तरी फळ मोठंच झालेलं आहे. म्हणजे अगदी पुढं जर शेंडा आहे, आपण जाड काडीला जर असेल तर ते मोठं दिसतंय, पण शेंडीला मोठं दिसणं म्हणजे त्याच्यात काहीतरी वेगळेपण आहे.
मोठं दिसतंय.
पण आज Sharad King लावताना तुमच्या मनात काही प्रश्न होते का की भगवा लावा की Sharad King लावा?
नाही, मी नवीनच आहे या क्षेत्रामध्ये, पण मी अण्णा त्यांचा व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये त्यांनी माहिती दिली ना त्या विषयाने, आणि साईज वगैरे अण्णा त्यांनी पहिले सांगितलं, फोन बातचीत झाली ना आमची, साईज वगैरे एकसारखी राहते बा मालाला, त्याच्यामुळे मी ती Sharad किंगकडेच वळालो त्यावेळेस.
हा, तरी पण हा, पण अण्णांच्या वरती तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला.
म्हणजे हां, विश्वास ठेवला. कारण माझे जोडीदार आहे चौधरी साहेब, त्यांनी पण सांगितलं मला ही व्हरायटी लावा त्यावेळेस.
आता कालच हा हा आता बऱ्यापैकी मला कालच एक फोन आला होता आणि त्या फोनवर आता मी विसरलो नाव, पण ऑडिओ क्लिप मी व्हायरल केलेली आहे, मला वाटतं ती आज सुटलेली असेल. तर त्याच्यात अण्णांच्याकडं 300 कलमं बुक केली होती, त्या माणसा 3000 बुक केली होती.
हां हां,
अण्णाने त्यांना 50 फ्री पण द्यायचं ठरवलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी कुणीतरी त्यांना काहीतरी सांगितलं, व्यापाऱ्यांनी सांगितलं की हे चालणार नाही फळं.
बरोबर. हां, चालणार नाही.
शेवट व्यापाऱ्याला हक्क नाही येतो सांगण्याचा. व्यापाऱ्याला पहिल्यांदा त्यांनी निरसन केलं पाहिजे की ही फळं कशी आहेत, काय आहेत.
बरोबर
त्याच्या आतच त्यांना घाबरून सोडलं. आणि मी एक व्यापारी आहे ना, त्यांना 2 वर्ष यांच्या मागेच जातोय, 2 वर्ष. ऍक्च्युली माझी पण जबाबदारी की आज तुम्ही पिकवताय, पण विकताना मला पण मार्केटिंग जर कॅप्चर करायचं असेल, उद्या मला परदेशात माल पाठवायचा असेल तर उद्या आज देशाची कॅपॅसिटी भरली तर आपल्याला परदेशात अनेक देश आहेत की तिथं आपण माल पाठवू शकतो, बरोबर.
बरोबर बरोबर.
त्यामुळं त्या शेतकऱ्याला एवढी खंत निर्माण झाली की मी जर आज पैसे हे केले असते, म्हणजे रोपं लावली असती Sharad किंगच्या गुटीची, <clears throat> तर कदाचित मी कोटीमध्ये आकडा घेतला असता. आता मी लाखातच आहे, पण कोटीमध्ये पोचलो असतो. तर ह्या ज्या समस्या आहेत ह्या बऱ्यापैकी आपल्याला जाणवतात. आता मला सांगा, इथं आल्या आल्या माझी ओळख मला करून द्यायची गरज पडली आहे. तुम्ही मला सगळ्यांनी डायरेक्ट ओळखलं, पण डायरेक्ट ओळखत असताना तुमच्या हातात दररोज युट्यूब चॅनल आहे.
राईट.
मग युट्यूब चॅनलमध्ये ज्या काही माहिती आमच्या प्रसारित होतात त्यातनं तुम्हाला काय वेगळे पण वाटतं की मी जे सांगितलेलं खरं निघतंय का खोटं निघतंय का, मी माझ्या फायद्यासाठी काय बोलतोय, असं काय वाटलं त्याच्यामध्ये?
तुमच्या फायद्याचा तर काही विषय नाही, पण जे राहतं ते आहेच ते रेट. मी बऱ्याच दुसऱ्या शेतकऱ्यांना पण विचारलं आजूबाजूला, फायदा होतो, रेटबद्दल फायदा होतो.
आणि वेळोवेळी तुमच्या ते क्लिप आल्यानंतर त्याचा फायदा होतोच ना रेटबद्दल. तुमचे जे अंदाज राहतात त्या अंदाजानुसार रेट 100% वाढलेलेच राहतात जवळजवळ आतापर्यंत.
हा,
मी पण जवळजवळ 7-8 वर्ष झाले तुमच्या याच्या ग्रुपमध्ये ॲड आहे आणि नंतर यूट्यूब चॅनल पण बघतो.
बर बर बर.
आता मला एक अभिमान वाटतोय की महाराष्ट्राच्या कुठल्या कोपऱ्यामध्ये गेलो तरी KD Choudhary YouTube channel हा डाळिंबी आठचा
आणि हे Nashik ला काढलं ना, हे जास्त फायदेशीर
जास्त पाहिजे
मार्केट.
हा.
हा बरोबर आहे. अगोदर Nashik ला नव्हतं त्यावेळेस निफाड, देवळा ह्या साईडनी सटाणाहून माल तिकडे पुण्याला आले होते.
हा, ते फक्त बघण्या
पण इथं काय काय तुम्हाला काय वेगळं पण फायदा वाटला बाकीच्या ह्याच्यात आणि आमच्या ह्याच्यात काय वाटलं इथं तुम्हाला?
रेट जागेवर देणारे जरी असतील ना, तरी ते तुमची चौकशी केल्याशिवाय देत नाही. हा सगळ्यात मोठा फायदा आहे. कुठंपर्यंत रेट चालू आहे ते तुमच्याकडून समजतं लवकर.
दररोज समजतं.
हा. म्हणून व्यापारी लोकांना पण कुठेतरी अंकुश बसला की काहीतरी लुटालूट करायचं बंद केलं त्यांनी.
बंद त्यांनी नाही केलं, तुम्ही केलं त्यांचं. <laughs> ते बंद नाही करणार. ते आपल्याला हे बघा, मी माझा फायदाच पाहणार आहे. मी व्यापारी आहे, मी माझं नुकसान नाही करणार, मी माझा फायदा पाहणार. पण तुमचा फायदा पाहून जर माझा फायदा होत असेल तर ते सोन्याहून पिवळं. कारण शेतकरी जगला पाहिजे. बळीराजा सुखी तर जग सुखी. आज तुमची हालत अशी आहे की तुम्हाला जे पण काय मागायचे या मातीलाच मागायचे, त्या मातीतूनच पिकवायचे. कारण ह्याच्यातनं तुमची आजारपण पण ह्याच्यातनंच पूर्ण करायच्यात, लग्न पूर्ण करायच्यात, तुमच्या शाळा पूर्ण, गरजा पूर्ण करायच्यात, मुलांची शिक्षण सगळी ह्याच्यातनंच पूर्ण करायच्यात. मग त्या शेतकऱ्याला दुसरा काय जोडधंदा आहे का? हे ज्यावेळेस मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून एक कुठंतरी माझ्या गरीब कुटुंबामध्ये जन्म घेतला, त्यावेळेस 12 विश्वाची दळिंद्री काय असते आम्ही पाहिली. आई वडील मोलमजुरी करताना आम्ही घडलेलो आहे. त्यामुळे त्याचं जीवनमान उंच करायचं असेल तर त्याला कुठंतरी हातपाय हलवावं लागतात आणि चांगल्या व्यवसायापर्यंत पोहोचावं लागतं. त्या निमित्तानं मला वाटलं. पण बऱ्यापैकी आता तुम्ही हे Nashik मार्केट आता आपण आलेलो आहे, जवळ आलेलो आहे तुमच्या, त्या मार्केटला तुम्ही जाऊन आला.
हा, मी जाऊन आलो 12 फाट्यापासून.
मग इतर मार्केट आणि ह्या मार्केटमध्ये तुम्हाला काय वैशिष्ट्य वेगळं वाटलं?
नाही, हे सर्व असं स्टँडर्ड आहे, ग्रेडिंग पासून वगैरे सर्व, नंतर तुमची पेमेंटची व्यवस्था सर्व व्यवस्थित आहे.
ग्रेडिंगची व्यवस्था, पेमेंटची व्यवस्था, माल चोरी होतोय की काय अशी मनात मध्ये काय भीती?
हा, मालकची आवश्यकता नाही. नाही, तसं मालकाचीच आवश्यकता नाही माल विकायला.
मालकाची.
<laughs>
<laughs> म्हणजे आता बरीच जण, आता मी जिथं गेलो होतो त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला लांब जाणं ते शक्य होत नाही म्हणून आम्ही जवळच देतो, जागेवरच देतो. पण लांब गेल्यानं तुम्ही गेला म्हणून तुमचा काय तिथं मार्केटमध्ये फायदा होतोय किंवा तुम्ही गेला म्हणून चांगला माल विकतोय असा तर काही विषय नाहीच आहे.
नाही.
पण मालकाचीच गरज नाहीये, फक्त माल पाठवून द्या.
हा हा, माल टाकून द्यायचा.
बरोबर आहे, ठीक आहे. पण असं मार्केटबद्दल अजून एखादी तुमच्या मनामध्ये शंका की त्याच्यात अजून काय दुरुस्ती व्हायला पाहिजे असं काय वाटतंय?
नाही, सध्या तरी स्टँडर्डच आहे तुमचा, त्याच्यात काय दुरुस्ती करणार असं.
म्हणजे मी काय सांगतो की माझं चांगलं सांगू नका, एखादा चुकीचा पॉईंट सांगा की शेवट आपण मार्केटला जातो.
पहिले Nashik मार्केटला कसं होतं माहिती आहे का, मी पण माल घेऊन गेलो आहे. पहिले पहिले लुटालूट होती. समजा आता माल खरेदी झाला बा, 200 रुपये कॅट घेतली त्यांनी, तर तिथं माल खाली करायला गेलं तर ते तिथं काय म्हणायचे, माल खराब आहे, 170 रुपये या त्या हिशोबानेच पैसे घ्यावं लागत होते.
भावाला
भानगड करा, तंटा करा, तिथं हां सगळ्यात वजनात सगळ्याच गोष्टींमध्ये प्रॉब्लेम होता.
वजनात.
आज तसं नाही राहिलं.
वांदा पडायचा.
कोणत्या मार्केट?
Nashik
पण आता मी
आता तसं काहीच नाही, आता सगळ्या गोष्टी सुटसुटीत आहे.
3 जुलै 2023ला मला वाटते 3 जुलै 2023लाच आपण मार्केट चालू केलं. <clears throat> त्या दिवशी मी सांगितलं होतं हा दिवस परिवर्तनाचा दिवस असेल या साईटला Nashik ला, कारण आम्ही पण सुधारण्याचा ज्यावेळेस प्रयत्न करतोय पुढे जाण्याचा, तर अजून जे आमचे स्पर्धक असतील ते पण सुधारणार करणार आहेत आणि जागेवाले सुद्धा सुधारूनच माल घेणार आहेत. त्यामुळे इथं हा परिवर्तनाचा दिवस हा आपल्या सर्वांसाठी नक्की फायद्याचा आहे. ठीक आहे, आज या बागेमध्ये आल्याच्या नंतर मलाही त्याच्यामध्ये एक समाधान होतंय की आपण वेगवेगळ्या ठिकाणी जातोय, वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत मार्केटिंगच्या बाबतीमध्ये किंवा जागेवर देण्याच्या बाबतीत, पण K D चौधरींशी जो जोडलेला आहे त्यांच्या मनात कुठल्या शंकाच राहिलेल्या नाहीत असं मला वाटतं. का राहिलेली असून ती एखादी शंका अजून मी तर यांच्यापर्यंत नाही आलो किंवा माझी यांची भेट पण नाही झालेली, स्वतः वैयक्तिक मी पण नाही आहे तिथं, पण तरी आमची जो टीम वर्क आहे फार तळातला पासून ते अगदी टॉप मधले जे बी काम करणारी मंडळी ते तुमची काळजी घेतात. ठीक आहे, धन्यवाद. आज आम्हाला अण्णांच्या समवेत येण्याचा योग आला आणि अण्णा खूप खूप मोठं पुण्याचं काम केलेलं आहे की आज शेतकऱ्याच्या ज्या आशा होत्या की आम्हाला चांगला माल पिकवता आला पाहिजे, परंतु चांगली व्हरायटी ही नवीन जन्माला घातल्याच्या नंतर आज खऱ्या अर्थानं कुठंतरी शेतकऱ्यांना तुमच्या रूपाने न्याय मिळालेला आहे.
नाही, आता शेतकरी ठरवतील. <laughs> म्हणजे मी काही सांगितल्यापेक्षा इथून पुढं तुम्ही शेतकऱ्यालाच विचारत जा, <laughs> कारण की आता प्रत्येक तालुक्यात एक एक बाग आहे, फळावर आहे, काही हार्वेस्टिंग झाल्या, काही बाकी आहेत, काही मृगाचे आहेत. तर शेतकरी जे म्हणाल त्यांचा निर्णय आपण मान्य केला पाहिजे की व्हरायटी कशी आहे काय.
खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची चॉईस असलीच पाहिजे आणि त्या चॉईस आहे म्हणून शेतकरी कुठंतरी त्या व्हरायटीपर्यंत पडतो किंवा पोचतो किंवा त्या बाजारपेठेपर्यंत पोचतो किंवा त्या व्यापाऱ्यांपर्यंत पोचतो. ह्या दुनियेत चांगली पण आहेत आणि काही थोडीशी वेगळ्या अँगलनी पाहण्याच्या दृष्टिकोनात काही घडामोडी आपल्याला ज्या घडतात आपल्या नजरेसमोर त्यातनं चांगलं आणि वाईट कळतं आणि त्यातलाच हा आज Sharad King च्या बागेमध्ये आल्यानंतर रिपोर्ट पाहायला भेटतोय किंवा K D Choudhary FruitX आल्यानंतर तुम्हाला वेगळे पण पाहायला भेटतंय. धन्यवाद.